लांब उजेड थांबा तुम्ही, आंध्रा थांबा तुम्ही इकडे हे करावं.
टॉर्च धरा.
नुसतं का बघा व्यवस्थित. हां, दिसतंय ना?
हां, दिसतंय.
पाणी चक्कर करतोय आता हे.
हां, बरं.
बघा समोर दाखवा. नव्वदपासून पाणी चालू होईल बघा, ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद पण चालू होईल पाणी.
किती?
ऐंशी नव्वदपासून
ऐंशी नव्वदपासून किती इंची साधारण?
हो चालू होईल पाणी. तर इथं दीड दोन इंच आहे.
दीड दोन इंच.
हो
तेच पॉईंट.
हो, तिथं पाण्याची धार आली इकडं. ती धार एमटी आहे लाईन ती. ह्या लाईनमध्ये पाणी आहे आणि ह्या लाईनमध्ये पाणी आहे. आणि ह्या इकडून आलेली लाईन आहे, ह्याच्यात पाणी आहे. बघा ही एक आली आहे बघा, ती लाईन मोठी आहे. दक्षिण उत्तर लाईन आहे ना, ती चांगली आहे मग.
हां, ही मग कॉलममध्ये येत नाही ना? येते
नाही साईडला येतो एवढा कडल नाही कॉलम येत,
नाही ना?
एवढंच नाही.
हां का?
शक्यच नाही. हे ते हे आले लाल हे काढ चालेल.
हे अर्धा इंच लाईन बघा, हे अर्धा इंच, हे अर्धा इंच, हे एक इंच आहे.
हं. हं.
त्याचं पाणी जास्त निघालं तुमच्या नशिबाने जास्त वेळ निघेल. हे अर्धा इंच आहे, एक इंच आहे, हे अर्धा इंच आहे, असं मग दोन्ही पाणी धरायचं.
हं. दोन इंच पाणी.
हा ह्या नळाला पाणी चांगलं आहे बघा, ह्याला दीड पावणे दोन इंच पाणी एका नळालाच.
अच्छा,
हो हो, दक्षिण उत्तर.
देऊ का?
द्या द्या द्या.
हो का, ह्याला पाणी चांगलं आहे, हे अर्धा इंच आहे, ह्याला बी अर्धा इंच पाणी आहे.
बरं, कंटिन्यू आहे हे पाणी.
हो हो, पाणी तिथं लाईफ टाईम चालेल. चारशे फूट जाऊ दे बोर खाली.
चारशे फूट, पण ऐंशी नव्वदपासून चालू आहे ना?
हो, चालू होईल पाणी. का स्टोरेज होईल ना खाली, काय फरक.
होऊ दे, नाही होण्याचं काही नाही अडचण.
एकदा बिल्डिंग पर का बांधकाम झालं तुम्हाला काहीच करता येणार नाही परत.
हां, परत नाही काय करतात, पण परत काय होतं, स्टाटा परत चुकून
हो, त्यामुळे काय हां नाही नाही होत तसं नाही, काय नाही.
हवा जाऊन.
याला नळ भरपूर आहेत ना, म्हणून जाऊ द्या म्हणतोय खाली.
होय ना?
हो, तीन तीन नळ आहेत याला भरपूर आहे. काय काय ठिकाणी दोन दोन नळावर सुद्धा आम्ही पॉईंट करत नाही.
बाहेर पाणी फेकणार काय?
हो हो हो, पाणी वाहणार.
पाटच वाहणार. मग गाडी तिथं बसते का? बरोबर बसेल ना?
काढावं लागेल सगळं.
तारा का- तारा काढायला लागेल.
Rupees three hundred received on PhonePe.
जरा पुढं नाही येणार पण पुढं जरा गाडी लागल.
हं? सेंटर नाही बसतोय हो गाडी. ते काय वाटर पोल काढता येईल, पण पाणी चुकू नका.
चालतं इकडं मागं पसारा.
एक काढला तर नाही चालायचं. एक वर तुम्ही काय अशी गाडी लावाल ना तर आत
हे काय करून काढता येईल.
जेसीबी येणार आहे उद्या सकाळी.
हा ना, मग क्लीन करून घ्या ही साईडची एखादं.
शिकडून लावणार का बाहेर लावणार आहे?
नाही, अशी आतून लागणार.
आतून लावणार.
नाही, इकडून जर मोकळा मशीन जर येणार असेल तर मग इकडून अशी मग अशी गाडी बसेल ना.
येणार आहे उद्या सकाळी मशीन येणार.
एक काम पोल फक्त काढू द्या.
एक पोल काढला तर
हां
आणि सगळं काय करावं लागेल, गाडी अशी प्लॉटमध्ये लागेल. हे दोन पोल करून इथं मागं साफ करा, मग मागं पाईप लावतो,
हां.
कारण त्यांना ते पाईप हे करावं लागतं ना.
मागून पाईप लावायला लागतं.
हा पाईप
आणि परत ते माल बी वाढायचे.
बर.
अमर, सकाळीच ना तू? सात वाजता जेसीबी येणार आहे.
असे लावून इकडनं पण.